So hi friends, me Shubhangi. Good morning. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? हो, असायलाच तर पाहिजे. आज लवकर उठले आणि माझ्या पाठी लगेच आयुष्य पण उठले, त्याच्यामुळे सारखे व्हिडिओमध्ये मला डिस्टर्ब करत आहे. तुम्हाला ती दिसेलच व्हिडिओमध्ये. तर मला व्लॉग बनवायचा होता आज सकाळचा आणि पाऊस पण भरपूर चालू आहे. बघा, दिसतोय ना मला. सकाळी माझं आवरून झालं, पण मी आरशामध्ये बघितलंच नाही आणि म्हटलं मग नंतर कळलं की मी टिकलीच लावली नाही. त्याच्यामुळे मी नंतर आता पहिले टिकली लावून घेते आणि मग माझ्या कामाला सुरुवात करते. आज माझ्याकडे भाजी होती सिमला मिरची. कोणाकोणाला सिमला मिरची मला आवडते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, सिमला मिरची कोणाला आवडते. चला तर आता मी कणिक घेते, कणिक भिजवून घेते. आणि त्याच्यासाठी मी हे बघा, मी पीठ घेतलं आहे गव्हाचं. त्याच्यासाठी पाणी घेते. बाहेर पण खूप पाऊस चालू आहे. आज सकाळपासून पाऊस चालू आहे. उठले तसे बघते पाऊस चालूच आहे. आयुषीला पाणी गरम करून ठेवते, कारण तिला मी सर्दी पण झाली आहे, तर तिला पाणी गरम करून ठेवते मी आणि तेच पाणी मी तिला प्यायला पण देते. आयुषी सारखी डिस्टर्ब करत आहे मध्ये मध्ये, मम्मा मम दे, मम्मा हे दे, मम्मा ते दे. आणि काही झोपला होता अजून. आणि आयुष्याला एक सवय लागली, काय माहीत कोणाची माहीत नाही, पण सारखी हळद मागते. आता मी पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे पिठाच्या क्वांटिटीप्रमाणे. आता पाणी टाकते, आपल्याला लागेल तसं आपण पाणी टाकून घ्यायचं.
मार रही थी और काम करवा रही थी, लेकिन क्यों, चलिए देखते हैं।
सुबह होते ही मम्मी पापा ब्रश करते हैं, तैयार होकर नाश्ता करते हैं। फिर मम्मी बिल्लू को नौकरानी काली बिल्ली के पास बिल्लू को छोड़कर काम से बाहर चले जाते हैं। फिर काली बिल्ली बिल्लू को सोफे पर फेंक देती है और कहती है, घर मेरा है।
आयुषी पण पाठी आवाज देते.
डांस करती है, केक खाती है, मम्मी के कपड़े पहन लेती है, बिल्लू से दूध की बोतल छीन कर दूध पी लेती है।
सकाळ सकाळी लहान मुलांचं कसं असतं, उठलं की त्यांना भूक लागते, त्यांना बाथरूम वगैरे त्यांचं सगळं बघायचं असतं.
बिल्लू रोने लगता है। थोड़ी देर बाद बिल्लू पोटी कर देता है तो काली बिल्ली को बहुत मारती है और बिल्लू से घर का सारा काम करवाती है।
आणि नेमकी आज सकाळी आयुषी माझ्या पाठीच उठली,
बिल्लू रोते हुए काम कर रहा था। फिर बिल्लू को उठाकर एक कमरे बंद कर देती है, अपने बॉयफ्रेंड को बुलाती है।
त्याच्यामुळे मला सारखी मध्ये मध्ये आवाज द्यायची.
इधर मम्मी फोन कर रही थी तो दोनों सारे पैसे एक बैग में भर लेते और भाग जाते। बिल्लू भूखा मम्मी को याद करता है और तभी बेहोश हो जाता है। थोड़ी देर बाद पापा मम्मी घर आ जाते हैं और बिल्लू अंदर बेहोश पाते हैं। मम्मी तुरंत बिल्लू को उठाकर हॉस्पिटल ले जाती है और काली बिल्ली को पुलिस को पकड़ लेती है।
रात्री झोपायला पण उशीर होतो,
काली बिल्ली बिल्लू को बहुत मार।
त्याच्यामुळे सकाळी उठायला पण थोडंसं लेट झालं आज.
दादी की गाय एक दिन हजारों लीटर आम का जूस देती है और दादी मजे से आम के जूस को पीती है। फिर गाय दूसरे दिन तरबूज का जूस देती है और दादी मजे से तरबूज के जूस को पीती है।
अनिकेत आणि आयुषीसारखी रात्री खेळत असतात, जेवण झालं तरी खेळत असतात.
लेकिन एक दिन उसी तरबूज के जूस में मजे से नहा रही होती है, तभी दादी अचानक से दादी की गाय एक दिन हजारों लीटर आम का जूस देती है और
फायनली माझं कणिक भिजून झालं आहे आणि मी थोडंसं ते झाकून ठेवते आता साईडला. हात धुवून घेते.
बच्चा अपनी जीप से रेंज रोवर के शोरूम जाता है और वहां जाकर एक रेंज रोवर बुक कर देता है, लेकिन शोरूम का मालिक उसे बच्चा समझकर भगा देता है।
आणि आता भाजीची तयारी करावी लागेल.
बच्चा गुस्से में आ जाता है और पूरा शोरूम ही खरीद लेता है। बच्चा सारे शोरूम वालों को बाहर निकाल देता है और शोरूम एक कबूतर को दे देता है। कबूतर वहां अपना घोंसला बना लेता है और बहुत सारे अंडे दे देता है।
माझं फ्रीज मागच्या वीकमध्येच खराब झालं, त्याच्यामुळे मी ते साईडला ठेवून दिलं.
कबूतर के बच्चे शोरूम में मजे से कार चलाते हैं, लेकिन बच्चा और कबूतर। किसान सारा संतरे का जूस पी जाता है, लेकिन पेट नहीं भरता है तो कबूतर को उठाकर पटकता है। कबूतर डर के मारे एक डैड अपने बच्चे को गलती से वो अपने बच्चे को ज्यादा ऊपर उछला देता तो वो पंखे में जाकर बैठ जाता है।
त्याच्यामुळे मी भाजी अशी साईडलाच ठेवते. सिमला मिरच आहे
उसकी मॉम आती और देखकर बहुत घबरा जाती। फिर वहां एम्बुलेंस आती और देखकर बोलती कि अभी ये फ़ोन बैठ सब खत्म हो गया है।
आणि आयुषी सोबत गप्पा पण मारायच्या आहेत. ती सारखी आवाज देते, मम्मा ये मम्मा ये.
उनकी हर वक्त बस बच्चे की याद आती हर टाइम जिद करते और फ़ोन को सोचते।
आता हळद मागते ती. हळद म्हणजे अशी मागते की वाटीमध्ये थोडीशी तिला द्यायची, अर्धा चमचा,
फिर से।
आणि ती अशी चाखत बसते. बघा आली, तिला वाटत मी हळद दिली आहे. कधी मी मसाल्याचा डबा खोलला की तिला हळद लागते.
बाहेरून जाऊन टोमॅटो आणला, धुवून घेते. कणिक भिजते तोपर्यंत मला सकाळी सकाळी कॉफी लागते, ब्लॅक कॉफी, ती बनवून घेते. आयुषीमध्ये आवाज देते, आयुषीकडे पण जावं लागतंय. आज सारखं मला तिने डिस्टर्ब केलं आहे व्हिडिओमध्ये. कधी कधी मी लायटर करून ठेवते, विसरून जाते. लायटर पण आणून भरपूर दिवस झाले, ते पण नाटक करतं चालायला सकाळी सकाळी.
OTP
finally चालू झालं गॅस.
4
छोटं पातेलं असल्यामुळे लवकर बसत नाही ते पण. मोठे पातेले पण आहेत, पण कॉफीला मी छोटंच वापरते. साखर टाकते 2 छोटे चमचे. आयुषीला पण भूक लागलेली होती, तर तिला मी बनाना चिप्स दिले. कॉफी टाकते मी आता. एक पॅकेटमध्ये भरपूर कॉफी असते, त्याच्यामुळे मी अर्धं पॅकेट टाकलं. सकाळी सकाळी मला कॉफी पिल्याने मला जरा माइंड फ्रेश होतं माझा, जरा बरं वाटतं मला.
ITP iPhone ITP.
माझी कॉफी उकळते तोपर्यंत मी आयुषीकडे एक चक्कर मारून येते. कॉफी उकळली माझी. कप घेतला.
गॅस बंद करून टाकते. कमीच केला थोडासा. कॉफी घेते आता. माझी कॉफी झाली आहे. गॅस बंद केला. चला तर फ्रेंड्स, कॉफी प्यायला या. आणि भाजी कापून घेते. सो मी इथे सगळं सामान कट करून घेतलं आहे, मला लागणारं सामान. आता मी भाजी बनवायला घेते. आपली कढई तापली आहे, त्यात मी थोडं तेल टाकून घेतलं आपल्या गरजेनुसार. त्यात लगेचच कांदा टाकला. आयुष्याने पण आवाज दिला. तोपर्यंत कांदा मस्त फ्राय होतो आहे. कढीपत्ता टाकायचे विसरले होते. कांदा चांगला हलवून घेते आता. मसाल्याचा डबा घेते. मला वाटेल तशी मिरची पावडर टाकून घेते. हळद टाकली.
मुसळधार पाऊस माजलगाव, शेलगाव, दरम्यान सततचा पाऊस मुसळधार पाऊस सकाळी सूर्यपर्यंत वडगाव मुसळधार पावसाचा इशारा.
गरम मसाला पण टाकला आहे. आणि आता मीठ टाकून घेते.
गेल्या 5 दिवसांच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा एकदा पावसाला सुरुवात. हवामानामध्ये योग्य भाव थोडाफार वाढले. वरून त्या पावसामुळे शेतकऱ्यांना दिलासा.
मसाला चांगला फ्राय झाला की त्यात आता टोमॅटो कापून टाकला आहे,
पावसाचा रात्री 8 आणि सोमवारपासून पावसाची हजेरी. पाऊस कमी झाल्यानंतर आतापर्यंत महाराष्ट्र
तोही चांगला हलवून घेते.
वाशिम जिल्ह्यात पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सोयाबीन आणि दुधासारख्या
सिमला मिरची स्वच्छ धुवून घेते.
वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यात 2 दिवस मुसळधार पावसाची हजेरी. नदीकाठच्या गावांमध्ये पूरपरिस्थिती. अतिवाहतूक कमी पाण्यामुळे पूरग्रस्त पाण्याचा दरम्यान वाशिम तालुक्यातील
माझ्या आईने मला मिरची दिली आहे, गावी बनवलेली तिने. खूप मस्त मिरची घरी तिने बनवली आहे. ती प्रत्येक वर्षी घरीच मसाला बनवते. कांदा चांगला शिजतो आहे. कांदा चांगला शिजला नाही, टोमॅटो चांगला शिजला नाही, सॉरी टोमॅटो चांगला शिजला नाही तर मग तो कच्चा कच्चा लागतो.
पावसाचा परिणाम.
आता सिमला चांगली स्वच्छ धुवून घेतली आणि सिमला टाकते.
वाशिमच्या पैनगंगा नदीला पूर आल्याने या ठिकाणच्या अनंतगाव, खंबागड, शेगाव भागामध्ये पुराचं पाणी शिरलं. ऊसाच्या शेतीपासून वापरण्यात आला. दरम्यान तेल्हारा तालुक्यात रेल्वे नाल्याला पूर.
सर्व सामान मी एकजीव करून घेते.
भीमापूर परिसराला वाळू उपसा दरम्यान पाण्याचा वडगावच्या भुसावळमधील अनेक महिलांचे 2 दरवाजे अर्धा फुटाने उघडले. 942 क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू. माजलगाव शहरात 199 मिलीमीटर पावसाची नोंद. माजलगाव, पाटेगाव, भादाणे, आजूबाजूमध्ये 6 ठिकाणी मुसळधार पावसाची हजेरी. पावसामुळे शेतीची कामं बाधित झाली. बळीराजा
तर मी तसं भाजी आपली झाकून ठेवते,
जळगावच्या महानगरपालिका गावात 10 दिवसांपासून पावसाची पेरणीचं शेतकऱ्यांचं संकट.
शिजण्यासाठी ठेवते. गॅस कमीच ठेवते.
कांद्याला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी आक्रमक. शेतकऱ्यांनी आणि कांद्याची साठवणूक, कांद्याला भाव वाढला पाहिजे, शेतकऱ्यांची
आता आपलं कणिक भिजलं असणार.
अमरावतीच्या भातकुली तालुक्यात सोयाबीन दर 3 पावसाचा प्रादुर्भाव.
आणि आता आपण चपाती बनवायला घेऊया. सो फ्रेंड्स, मी आता तवा ठेवला आहे गॅसवर, भाजी दुसऱ्या साईडला ठेवून दिली. तवा आपला चांगला तापतोय. तोपर्यंत आपण चपाती लाटून घेऊया. तवा चांगला गरम झाला आहे. आता आपण त्याच्यावर चपाती टाकून देऊया. दुसरी ही चपाती करायला घेते लगेच. आपली चपाती चांगली भाजली आहे एक साईडने. चपाती चांगली भाजते. साईडने थोडीशी कच्ची असते म्हणून मी असं फोल्ड करते. साईडचा पण भाग भाजला जातो.
आणि आता अनिकेत पण उठलेला झोपेतून. अनिकेतच्या पप्पांना थोडी साईज छोटी असलेली चपाती आवडते. त्यांना पहिल्यापासून सवयच आहे छोटी चपाती खायची. मी नवीन नवीन थोडी मोठ्या साईजची चपाती बनवली त्यांना आवडत नसायची. त्यांना टिफिनला पण एकदम नाजूक चपाती लागते. आणि त्यांच्यासाठी मी छोटी चपाती आता बनवते. त्यांना साईज छोटी असलेली आणि पातळ असलेली चपाती आवडते. थोडी जरी साईज मोठी झाली की ती चपाती एकच चपाती खाणार मग. मग मी त्यांच्यासाठी छोटी चपाती बनवते. अनिकेतने आवाज दिला तेवढ्यात, मम्मा न्यूज लावलेली त्याने, मम्मा न्यूज बघायला ये. आपली भाजी शिजत आली एक साईडला. वा, मस्त अरोमा येते भाजीचा.
लिली शेरू की चाय में वायरस मिला देती है और शेरू को नहीं देती है।
सिमला मस्त शिजलेली पण आहे.
लेकिन शेरू पूरी चाय पी जाता है। तभी शेरू को उल्टी होने लगती है और लिली जोर जोर से हंसने लगती है। लेकिन थोड़ी देर में बिल्ली का बॉयफ्रेंड बिल्लू आ जाता है और शेरू की छाती पर पैर रखकर खुश पहुंच जाता है। लेकिन मुन्ना चुपके से ये पप्पी ले लेता है और बिल्ली काले शेरू से प्यार करने के बाद बाहर चली जाती है। लेकिन मुन्ना रोते हुए शेरू के पास लौट कर जाता है और मुन्ना शेरू को बधाई दे देता है।
तुम्ही बघू शकतात शिमला चांगली शिजली आहे
वह गुस्से में घर के अंदर तोड़ फोड़
आणि त्यात मी आता शेंगदाण्याची पावडर टाकते.
दोनों एक साथ शेरू को देखकर चौंक जाते हैं और शेरू दोनों को देखकर भी हंस पड़ता है। तभी शेरू कॉल करके पुलिस को बुला लेता है और पुलिस वहां आकर शेरू और बिल्ली को गिरफ्तार कर लेती है। लेकिन मुन्ना रोने लगता है क्योंकि किसी ने लाइक सब्सक्राइब नहीं किया। बिल्ली शेरू की चाय में वायरस मिला देती है और शेरू को दे देती है, लेकिन शेरू पूरी चाय
भाजी बघता बघता थोडी चपाती पण एक साईडने भाजून गेली जास्त. आता मी गॅस बंद करते.
मी तर बरं आहे. तुझी अवस्था जशी आहे तशीच आहे. अरे वा, दोन्ही भाऊ सोबत आले आहेत. सकाळी आला तो बरं आला.
आपली भाजी ऑलमोस्ट झाली आहे. आता गॅस बंद करते. सो फ्रेंड्स, या सिमला मिरची आणि गरम गरम चपाती खायला या. या तुम्ही माझ्यासोबत नाश्ता. सो फ्रेंड्स, तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.